दोन अज्ञात इसमांकडून बांगड्या पॉलिश करून देतो असे सांगून महिलेची फसवणूक. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास वंदना नामदेव मोहिते, वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार भिसे प्लॉट, पंचशीलनगर, दोन अज्ञात इसमांनी या महिलेच्या घरी जाऊन सोन्याच्या बांगड्या पॉलिश करून देतो असे सांगून सोन्याच्या चार बांगड्या त्यांच्याकडे असलेल्या लिक्विडच्या भांड्यात टाकून बांगड्या वितळवून त्यांच्या वजनात घट करून वंदना मोहिते यांची फसवणूक केल्याचे उघड झाले आहे. नव्वद हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या चार बांगड्या असलेल्या पंचावन्न ग्रॅम बांगड्यांपैकी वितळवून त्यांच्या वजनात घट करून फक्त सत्तावीस पॉईंट पन्नास ग्रॅम शिल्लक सोन्याच्या बांगड्या मिळाल्या. त्या दोन अनोळखी इसमांनी या महिलेची फसवणूक केल्याने त्या महिलेने या दोन अनोळखी इसमांविरोधात संजयनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक लोंढेसाहेब करत आहेत.